ड्रायव्हरची लाईफ सगळ्यात भारी. बघा भेटत्यात 1760 पोरी. हॅशटॅग उल्ली ड्रायव्हर. पैशाचं गर्व आम्हाला काय पण नव्हता आणि आज पण नाही, कारण आमच्याकडे पैसेच नाही. आयुष्यात फक्त एकच गोष्ट करायची, ज्यांनी आपला विश्वास ठेवलाय ना त्याचा विश्वासघात करायचा.
दादू, मला पाणी आण.
असं काय गोड गोड पाणी पिता?
मग कसं प्यायचं पाणी?
तांब्या भरून प्या ना एक खट्या पाणी.
तांबे भरून? तांबे भरून पाणी जात असतं एक खट्यास, गोडगोडच प्यायचं असतं पाणी.
मी पिऊन दाखवा.
तू पितोय पाणी? तांबे भर आणि पी बरं, दाखव पिऊन.
हा. नाव पेन 100 रुपयाची. बरं,
बरं लागले पैन, 100 रुपये पैन लागले. हा, पी तांबर पाणी तू.
ही बघा आणला तांब्या.
कमाल झाली कडे आता.
पेन कोणा तांबर पाणी.
हारलो मी पैन. दादू, तू कशामुळे आला माघारी शाळेतनं?
पप्पा, मामा मॅडमने लय मारले.
मॅडमने तुला हाणलंय वय?
मी ना आता शाळेत जाणार.
का हाणलं मॅडमने तुला?
अहो त्यांनी फळ्यावर स्वतः नेलं महाभारत, आणि परत मला विचारतात महाभारत कोण नेलो.
असं आहे वय.
मग मी त्याला म्हणलं अहो तुम्हीच नेलं की मॅडम आता. त्यांनी मला लय हाणलंय, त्याच्यामुळे मी शाळेत जात असतो.
काय का दादू.
त्या डोक्यात दगड हाणत असतो मालकाच्या. थांब आता, त्याला सुट्टीच नाही.
दादू, अरे दगड घेऊन कुठे चाललाय तू?
त्या डोक्यात दगड हाणणार आहे.
काय केलं मालकाने?
अहो काय सांगू तुम्हाला, त्या मालकानं म्हणलं ना माझी पगार वाढवा, तेव्हा म्हणतो कामच कुठं करतोय तू. त्याला म्हणलं मालक मला सुट्टी पाहिजे, तो म्हणतो मग तुझं काम कोण करायचं, सुट्टी नाही, त्याची डोक्यात दगड हाणत असतो.
<laughs> No, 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 no. <laughs>
नमस्कार मित्रांनो, आज आमच्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. दादूच्या करामती, मी आणि सल्लीबाई आम्ही चाललो होतो करमाळ्याला. दादू, कशाला चाललो करमाळ्याला सांग मित्रांना.
मित्रांनो, आज आहे मला नवीन सायकल घ्यायची म्हणून आम्ही चाललोय सायकल नाही.
हा, दादूला आज नवीन सायकल घ्यायची आहे, त्याच्यामुळे आम्ही चाललो या करमाळ्याला दादूला सायकल घ्यायला. बऱ्याच दिवसापासून रडत होता, पप्पा मला सायकल घ्या, सायकल घ्या. त्याच्यामुळे आज ठरवलं, पगार झाली आणि म्हणलं दादूला चल तुला सायकल घेतो डायरेक्ट. ही संलीबाई बी रडत होती, मला घ्या मला घ्या म्हणून. तिला म्हणलं तुला पुढच्या महिन्यात घेतो, आता दादूला घेऊ. त्याच्यामुळे आम्ही चाललो करमाळ्याला. Let's go.
मेलं का म्हातार? मेलं वाटतं. सुकाळी चंदू. सुकाळी चंदू, मला मारता काय?
अरे दादू, त्या शंभूचं 1 मिलियन सबस्क्रायबर पूर्ण झालं. तुझं कधी 1 मिलियन सबस्क्रायबर पूर्ण व्हायचं का?
अहो पप्पा, तो शंभू मोठा आहे, मी बारका आहे, बुट्टर नाही मी.
स्वैग से करेंगे सबका स्वागत.